फक्त दोन रुपयाच्या उपायाने तुम्ही केसामधला डॅन्ड्रफ त्याचबरोबर तुमची केस गळती खूप मोठ्या प्रमाणात होत असेल तर ती देखील थांबवू शकतो. केस गळतीचं पहिलं कारण असतं तो म्हणजे आपल्या केसातला कोंडा आणि तो फक्त दोन रुपये थांबवू शकता.
केस गळतीचं सगळ्यात मोठं कारण असू शकतो ते म्हणजे आपल्या केसांमधला कोंडा. कोंड्यामुळं बऱ्याच वेळेला आपले केस गळती होतात आणि जरी आपल्या केसांमध्ये कोंडा नसला तरी देखील आपल्या केसांची जी खाज आहे ती खाज यायला सुरुवात होते. आपल्याला कारण माहिती नसतं किंवा केसांमध्ये कोंडा नसतो तरी देखील आपल्या केसांची खाज येते किंवा केसांचा एक विचित्र प्रकारचा वास देखील येतो. मग ही दुर्गंधी थांबवण्यासाठी आपण आज एक होम रेमेडी घेऊन आलो. ही होम रेमेडी आहे ती हजारो वर्ष जुनी आहे, पण मधल्या काळामध्ये आपल्याला याचा विसर पडला. का विसर पडला तर ही होम रेमेडी लावल्यामुळे आपली त्वचा आहे थोडीशी ड्राय होते किंवा ह्याचा वापर जर अति प्रमाणात केला तर आपले केस आहेत ते कायमचे पांढरे देखील होऊ शकतात. म्हणून ही होम रेमेडी थोडीशी मागे पडली. पण आज मी तुम्हाला कशी याचा वापर करायचा आणि ज्याच्यामुळे तुमची केस गळती देखील थांबेल आणि जर केसांमध्ये कोणत्याही प्रकारचा डॅन्ड्रफ असेल किंवा खाज झालेली असेल किंवा बऱ्याच वेळेला मुलांच्या केसांमध्ये उवा लिखा होतात, त्या उवा लिखा देखील या होम रेमेडीनं निघून जातील. जर तुमच्या केस गळत असतील, खूप केस गळत असतील तर ती केस गळती देखील थांबेल. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काय करायचं आहे, आपल्या ग्रोसरी शॉपमध्ये म्हणजे जवळच्याच ग्रोसरी शॉपमध्ये फिटकिरी किंवा याला मराठीमध्ये त्रुटी देखील म्हणतात, ती प्रत्येक ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल असते. तिथून एक तुकडा तुम्हाला घेऊन यायचा आहे. हा एक चौकोनी आकारचा असेल किंवा थोड्या वेगवेगळ्या आकारामध्ये देखील असतो, म्हणजे ज्याला काहीच आकार नसतो अशा प्रकारामध्ये देखील असतो. दोन्हीपैकी कोणत्याही तुम्ही आणलात तरी सेमच रिझल्ट देतो. जो सेम आकारात नसतो त्याची प्राईज असते ती थोडीशी कमी असते आणि हा जो आकारामधला असतो तो चेहऱ्याला लावण्यासाठी असतो, जेणेकरून आपल्याला चेहऱ्याला लावताना तो खडबडीत वाटू नये म्हणून आपल्याला इथे पावडर करायची आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो आकार नसतो तो देखील आणला तरी चालेल. बऱ्याच वेळेला आपण पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण पावसाळ्यामध्ये पाणी स्वच्छ करण्यासाठी याचा वापर करतो. जर गढूळ पाणी येत असेल तर ते स्वच्छ करण्याचं काम ही फिटकरी किंवा त्रुटी करते, म्हणूनच याचा वापर आज आपण आपल्या केसांवरती करणार आहोत. पहिला वापर तुम्हाला करायचा आहे ते म्हणजे जर तुमच्याकडे खूप वेळ नसेल आणि केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला असेल किंवा केसांची खाज होते, दुर्गंधी येते, तर काय करायचं आहे, या फिटकरीची पावडर करून ठेवायची आणि ज्यावेळेला तुम्ही शॅम्पू करता त्या शॅम्पूमध्ये थोडीशी म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी चमचा ही पावडर मिक्स करायची आहे आणि जसा तुम्ही शॅम्पू करता त्या पद्धतीनं तुम्हाला शॅम्पू करायचा आहे. फ आणि फक्त आठवड्यातून दोनच वेळा तुम्हाला हे लावायचं आहे. जरी तुम्ही आठवड्यातून तीन वेळा चार वेळा केस धुत असाल तरी याचा वापर फक्त दोन वेळा आठवड्यातून करायचा आहे. जास्त वापर तुम्हाला तुमच्या केसांवरती करायचा नाही. यामुळं केस मी म्हटलं की आपली त्वचा आहे ती ड्राय होऊ शकते. आता ज्यांची त्वचा आधीच ड्राय आहे, कोरडी आहे आणि तरी देखील केसांची खाज होते, डॅन्ड्रफ जाता जात नाही, त्यांनी काय करायचं आहे की थोडा पाव चमचा फिटकरी पावडर घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये कोरफड जेल घालायचं आहे, कारण तेलामध्ये आपण जर फिटकरी पावडर घातली तर ती मिक्स होणार नाही, ती वितळणार नाही, म्हणून आपण इथे किंवा गुलाब जल देखील तुम्ही वापरू शकता, फ्रेश असेल तर फ्रेश देखील वापरू शकता. पाण्यामध्ये मिक्स केलं तर काय होतं ना, पाणी आणि तेल एकत्र होत नाही, ते वेगळं वेगळं होतं. आणि दोन ते तीन चमचे जसं तुमच्या केसांना गरज असेल तितकं तेल याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि तुमच्या केसांच्या मुळांना लावायचं आहे. मुळांना किती वेळ लावायचा आहे, तीस मिनटं ते पंचेचाळीस मिनटं पुरेसे आहेत. एवढाच वेळ तुम्हाला तुमच्या केसांना ठेवायचा आहे, रात्रभर ठेवण्याची काही गरज नाही. जर रात्रभर ठेवलं तर त्याचा साईड इफेक्ट्स आहे तो तुमच्या केसांवरती दिसू शकतो, त्याच्यामुळे तीस ते चाळीस मिनटं तुमच्या केसांवरती ठेवायचे आहे आणि जसं तुम्ही तुमचे केस धुता त्या पद्धतीनं तुम्हाला तुमचे केस धुवायचे आहेत. शॅम्पू इथे वापरणं गरजेचं आहे, कारण फिटकरी आपल्या केसांमध्ये जास्त काळ ठेवली जाऊ शकत नाही, ती धुवून काढणं जास्त गरजेचं आहे. आता ज्यांची स्कॅल्प खूप ऑइली आहे, तेलकट आहे, त्यांना तेल लावायचं आपल्या स्कॅल्पला गरज नाही, कारण अजून तेल लावलं तर स्कॅल्प अजून ऑइली होते. मग त्यांनी काय करायचं आहे, पाव चमचा फिटकरी पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये गुलाब जेल किंवा तुम्ही कोरफड जेल घालून मिक्स करा आणि अर्धा ते पाऊण तास तुमच्या केसांना असंच ठेवून द्या आणि अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही केस जसे शॅम्पूने धुता त्याच पद्धतीनं तुम्हाला केस धुवायचे आहेत. केस स्वच्छ धुणं जास्त गरजेचं आहे, त्याच्यामध्ये फिटकरी पावडर राहता कामा नये याची तुम्ही काळजी घ्या. आणि फक्त ही रेमेडी आहे त्या आठवड्यातून फक्त तुम्हाला दोन वेळा करायच्या आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ याचा वापर तुमच्या केसांना करणं हानिकारक ठरू शकतं, त्याच्यामुळे फक्त आठवड्यातून दोनच वेळा करायचे आहे आणि दोन वेळातच तुमच्या केसांमधला जो काही डॅन्ड्रफ आहे किंवा उवालिका आहेत किंवा तुम्हाला माहीत नाही कोणत्या कारणामुळे तुमच्या केसांची खाज होते, ती खाज देखील थांबेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.